प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
काल सायंकाळच्या सुमारास पावसाने दमदार सुरुवात केल्याने संपूर्ण येवला तालुका जलमय झाला. मात्र शहराच्या अनेक उंच सखल भागात पावसाचे पाणी दुकान आणि घरात शिरल्याने अनेकांचे नुकसान झाल्याचे पाहायला मिळाले. विंचूर चौफुलीवरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शॉपिंग सेंटरमध्ये पावसाचे पाणी शिरल्याने दुकानदारांचे लाखोंचे नुकसान झाले आहे. शहरातील शनीपटांगण, आंबेडकर shopping centre, हुडको कॉलनी, मेन रोड आदी परिसर पावसाने प्रभावित होता. काल देखील याचीच पुनरावृत्ती झाल्याचे दिसून आले. झालेल्या पावसाने येथील आंबेडकर शॉपिंग सेंटरमधील राजधानी कलेक्शन अँड प्रोव्हिजन दुकानात पावसाचे पाणी शिरल्याने लाखो रुपयांचे नुकसान झाल्याने दुकानदाराने थेट पालिकेच्या कारभारावर नाराजी व्यक्त केली. अनेक वेळा तक्रार करून देखील पालिकेची याबाबत उदासीनता असल्याचा आरोप दुकानदाराने केलाय. यंदाच्या मोसमात सर्वात जास्त पाऊस काल झाल्याने आज हवामानात देखील गारवा निर्माण झालाय. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शाह, येवला.
काल सात वाजता सात वाजेपासून जो पाऊस झाला तो साडेआठ नऊ वाजेपर्यंत तुफान पाऊस होता. त्यामुळे माझ्या दुकानात राजेश मेडिकल इथे अतिशय पाणी घुसलं. जवळजवळ घोट्याच्या वर पाणी होतं दुकानामध्ये आणि चिखल पण खूप होता. त्याच्यामुळे माझं पुष्कळसं नुकसान झालेलं आहे. माझे खालचे ड्रॉवर खराब झालेले आहे, ड्रॉवर मधले मेडिसिन खराब झालेले आहे. याची जबाबदारी कोण घेणार आहे? तर माझी नगरपालिकेला अतिशय मनापासून विनंती आहे की त्यांनी पाणी निचराचं आंबेडकर शॉपिंग सेंटरमध्ये लवकरच्या लवकर हे करावं, नाहीतर मग खूप अवघड कार्यक्रम होतो. एवढ्यातल्या एवढ्यात तिसरी चौथी वेळ आहे या पावसाळ्यात का आमचं पुष्कळचं पाणी येतं आणि आम्हाला दुकानदार सोडून साफसफाई करत बसावं लागते पाच पाच सहा सहा तास. याचा अतिशय आम्हाला खूप त्रास होतो.
काल येवल्यात संध्याकाळी सहा वाजेपासून रात्री नऊ वाजेपर्यंत तुफान पाऊस झाला आहे. आंबेडकर शॉपिंग सेंटरमध्ये माझे राजधानी प्रोव्हिजन म्हणून दुकान आहे. त्या दुकानामध्ये गुडघ्या एवढे माझे पाणी साचले व माझे कमीत कमी किराणा, ढेप व कांडी हे सगळ्या मालाचे दीड ते पावणे दोन लाख रुपये नुकसान झाले आहे. त्याच्या पहिलेही माझ्या दुकानात पाच सात वेळा पाणी घुसले आहे आणि माझे दोन चार पाच वेळा नुकसान झाले आहे. तर ह्या नुकसानाची जबाबदारी कोण घेणार आहे? आणि ह्या आंबेडकर शॉपिंग सेंटरमध्ये कोणीही नगरपालिका लक्ष देऊ नाही राहिलं आहे. पाणी निचरायचे काहीच इथं काहीच हे नाही आहे. त्याच्यामुळे आम्हाला खूप नेहमी नेहमी त्रास होतोय. नाही तर ह्या गोष्टीला त्यांनी विचार करा, ही आमची नम्र विनंती आहे त्यांना, मुख्याधिकारी साहेबांना व सर्वांना.